माझी आमदारकी गेली तरी चालेल, परंतु आम्ही हिंदुत्वाला तिलांजली देणार नाही. मी मठाधिपती रामगिरी महाराजांचा सच्चा भक्त आहे, परंतु हिंदुत्व सोडणार नाही, असा खणखणीत इशारा वैजापूरचे शिंदे सेनेचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी विरोधकांना दिला आहे. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या पूर्वतयारीसाठी वैजापूर येथे पदाधिकारी आणि पक्ष कार्यकर्त्यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. काही दिवसांपूर्वी ही बैठक झाली. या प्रसंगी आमदार बोरनारे बोलत होते. गेल्या काही दिवसांपूर्वी सरला बेटाचे मठाधिपती रामगिरी महाराजांनी एका धर्माच्या संस्थापिकाविषयी वादग्रस्त वक्तव्य केल्याचा त्यांच्यावर आरोप होता. त्यांच्या या विधानामुळे वैजापूर तालुक्यासह राज्यातील विविध शहरामध्ये आंदोलने, रास्ता रोके, दगडफेकीच्या घटना होऊन आगडोंब उसळला होता. या घटनेवर बरेच दिवस लोटल्यानंतर आता राजकारण पुन्हा तापलंय. त्यानंतर आमदार बोरनारेंनी मौन सोडून संतापाला वाट मोकळी करून दिली. ते म्हणाले की मी धर्मवीर 2 बघितला. यात साधारणतः 4 वर्षांपूर्वी पालघर येथे 2 साधूंची दगडानं ठेचून निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. हे दृश्यही चित्रित करण्यात आलंय. त्यामुळे वैजापूर येथे धर्मवीर 2 होतो की काय असं मला वाटायला लागलंय. त्यामुळे मी पुन्हा सांगतो की होय, मी रामगिरी महाराजांचा सच्चा भक्त आहे. त्यांच्यामुळे माझी आमदारकी गेली तरी चालेल, परंतु त्यांच्या विचारांचा मी पाईक असून साधू संतांचे विचार विधानसभा मतदारसंघात पोहोचवण्यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करणार आहे. महाराजांच्या समर्थनार्थ काढण्यात आलेल्या मोर्चात जाऊ नका असं मला अनेकांनी समर्थकांनी भ्रमणध्वनीवरून सांगितलं होतं, परंतु मोर्चात जाण्याचा माझा निश्चय दृढ होता. हिंदुत्व आमच्या रक्तात आहे. वैजापूर तालुक्यात सरला बेटासह 3 मोठे धार्मिक संस्थाने आहेत. या संप्रदायाची मतदारसंघात 1 लाखापेक्षा जास्त मतं आहेत. विधानसभा निवडणुकीत याचं उत्तर मिळणार आहे. त्यामुळं हिंमत असेल तर मैदानात या, असा सज्जड इशाराही प्राध्यापक रमेश बोरनारे यांनी विरोधकांना दिला आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मुद्दा तापणार आहे. ऐन विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर सरला बेटाचे मठाधिपती गुरुवर्य महंत रामगिरीजी महाराजांचा मुद्दा चांगलाच तापण्याची शक्यता दिसते. गेल्या काही दिवसांपूर्वी जे तालुक्याचे राजकारण ढवळून निघाले असतानाच आता सभा राजकीय वलयामध्ये सुद्धा नवीन मुद्द्यांनी रान पेटलाय. या सगळ्या गोष्टींमध्ये सरला बेट ही जी वारकऱ्यांचं प्रेरणास्थान, श्रद्धास्थान आहे, या सरला बेटाला गोवण्यात येतंय की काय हे सुद्धा पाहणं आता तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे. मात्र राजकीय वलय आणि सरला बेट हे एकमेकाचं समीकरण होऊ नये असं जाणकारांचं मत आहे. यावरती लवकरच सरला बेटाचे मठाधिपती महंत रामगिरीजी महाराज काय सांगतात त्यांचाही खुलासा आपण बिंदासच्या व्यासपीठावर बघणार आहोत.